यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघासाठी आज जिल्हाभर मतदारांमध्ये मतदानासाठी उत्साह दिसून आला. यावेळी महायुतीच्या उमेदवार राजश्री हेमंत पाटील, आमदार मदन येरावार, मंत्री संजय राठोड, आमदार अशोक उईके, माजी खासदार हरिभाऊ राठोड, माजी मंत्री राजाभाऊ ठाकरे, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे संजय देशमुख यांनीही आपल्या कुटुंबासह मतदानाचा हक्क बजावलाय.
वाशिम लोकसभा मतदारसंघाची आज निवडणूक होऊ घातलेली आहे आणि यामध्ये सकाळी सात वाजेपासून मतदान सुरू झालेलं आहे. अतिशय उत्साहाचं वातावरण पूर्ण मतदारसंघामध्ये आहे आणि मी सुद्धा आता दारव्याला मतदान करायला निघालो आहे. मी यवतमाळ वाशिम मतदारसंघातल्या सर्व मतदार बंधू आणि भगिनींना आवाहन करतो की हा लोकशाहीचा उत्सव आहे आणि या लोकशाहीच्या उत्सवामध्ये सर्वजणांनी सहभागी होणं आणि उत्साहात मतदान करणं ही काळाची गरज आहे, कारण देशाचं भवितव्य घडवणारी ही निवडणूक आहे आणि त्यामुळे या निवडणुकीत आपण आपला राष्ट्रीय कर्तव्य मतदान करून पार पाडावं असं या प्रसंगी मी आवाहन करतो.
भाऊ, महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी लढत या ठिकाणी पाहायला मिळत आहे. एकंदरीत काय विजयाची खात्री तुम्हाला या संपूर्ण निवडणुकीमध्ये वाटते?
खरं तर महायुतीचा उमेदवार हा शंभर टक्के विजयी होणार आहे. राजश्रीताई महल्ले पाटील याला मतदान रूपी आशीर्वाद या भागातली जनता नक्कीच देणार आहे. सातत्यानं धनुष्यबाण आणि शिवसेनेच्या पाठीशी या परिसरातली जनता आतापर्यंत राहिलेली आहे आणि एक सेवक म्हणून आम्ही सर्वजण काम करतो. त्याच्यामुळे महाविकास आघाडीच्या विरोधकांचं आव्हान या ठिकाणी आम्हाला नाहीच आहे. एकतर्फी ही निवडणूक आहे असं मला वाटते.
आरोप प्रत्यारोप विरोधकांकडून मोठ्या प्रमाणात करण्यात आले.
आरोप प्रत्यारोप शिवाय दुसरं त्यांच्याजवळ काही आहे नाही. खोटं बोलायचं, रेटून बोलायचं, चुकीचे आरोप करायचे, परंतु हे सर्व मतदारसंघातल्या लोकांना माहीत आहे. जे विरोधक आज या ठिकाणी लढत आहे ते सातत्यानं पक्ष बदलवलेले विरोधक आहे. वेगवेगळ्या चिन्हावर त्यांनी निवडणूक लढवलेली आहे आणि म्हणून निष्ठा हे त्यांच्या तोंडातून शोभत नाही. खरं तर वंदनीय बाळासाहेब ठाकरेंची अवहेलना खऱ्या अर्थानं त्यांनी याच्यापूर्वी केलेली आहे आणि बाळासाहेबांचा आदेश खऱ्या अर्थानं झुगारून ते अनेक वेळा या ठिकाणी त्यांनी बंडखोरी केलेली आहे. त्याच्यामुळे मतदारांना माहीत आहे की आज जरी ते म्हणत असतील काही तरी लोकांना माहीत आहे की बाळासाहेबांचा अवमान त्यांनी केलेला आहे आणि येणाऱ्या या निवडणुकीमध्ये खरं तर जनता हे सर्व जाणून आहे. मतदान रूपी आशीर्वाद धनुष्यबाण आणि आम्हाला देतील. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे खऱ्या अर्थानं एक कॉमन मॅन सेवक म्हणून या काम करत आहेत आणि नक्कीच त्यांच्याही कामाने जनता खुश आहे.
मताचा अधिकार आज लोकशाही बळकट करण्याच्या साठी सहपरिवारासह मी आज मतदान केलं आणि निश्चितच, कारण मतदानाचा अधिकार हा गरीब असो श्रीमंत असो समान असल्यामुळे निश्चितच आजच्या दिनाचा जो उत्सव आहे त्या दिनाचा उत्सव ते सार्थक ठरण्याच्या अनुषंगाने सर्वांनी उत्साहामध्ये लोकशाही बळकट करण्यासाठी सर्वांनी मतदान करावं एवढीच अपेक्षा करतो, विनंती करतो, आवाहन करतो.
टप्पा गाठलेला आहे आणि आज मतदानाचा तो दिवस आलेला आहे. कुठेतरी अ, देवदर्शन घेताना, आईवडिलांचे आशीर्वाद आपण घेताना भावूक झाल्याचं दिसत आहे. काय वाटतं?
निश्चित ही निवडणूक ही केवळ माझ्यासाठी राजकीय निवडणूक हा माझ्यासमोर अजेंडा नाही आहे. ही माझ्यासाठी अत्यंत भावनिक निवडणूक आहे, कारण माझ्या माहेरच्या विकासाचा प्रश्न आहे. आपल्या माहेरचं काम करायची संधी मिळणं ही कुठल्याही मुलीसाठी एक अभिमानाची गोष्ट असते. आज या निवडणुकीच्या निमित्ताने मला माझ्या माहेरचा विकास करण्याची, माझ्या माहेरच्या लोकांसाठी काम करण्याची संधी मिळते, ही माझ्यासाठी एक भावनिक गोष्ट आहे. त्याच्यामुळे निश्चितच आईवडिलांचे आशीर्वाद घेताना त्यांचीही आठवण आहे आणि आपल्या माहेरच्या जबाबदारीची एक जाणीव आजच्या निमित्ताने झालेली आहे. त्याच्यामुळे हा माझ्यासाठी खूप भावनिक क्षण आहे.
अ, माहेरच्या मातीत ही निवडणूक लढताना अनेक आरोप प्रत्यारोप अ, आपण झेललेले आहे. अ, वेगवेगळे आरोप आपल्यावर झालेले आहे. पर परक उमेदवार देखील आपल्याला म्हणण्यात आलेला आहे. अ, कसं एकंदर आजच्या दिवशी वाटतं आणि मतदार अ, या संपूर्ण आरोपानंतर काय कौल देतील?
मतदारांनीच तो आरोप फेटाळून लावलेला आहे, त्याच्यामुळे मीच फारसं काही महत्त्व दिलेलं नाही त्याला. मतदारांनीच मला सांगितलं, ताई कोण काय बोलतं याच्याकडे तुम्ही अजिबात लक्ष देऊ नका, आम्ही सगळे तुमच्यासोबत आहोत. माहेरची माणसं ताकदीनं माझ्या पाठीशी उभी राहिली. यवतमाळ वाशिम मतदारसंघातली सगळी महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, नेते आणि सगळी जनता इतक्या ताकदीने आणि सकारात्मकतेने संपूर्ण प्रचारात सोबत होती की तो आरोप कोणी केला असेल आणि झाला हे मला तुम्ही जेव्हा बाईटमध्ये विचारता तेव्हाच कळत होतं की असा काही आरोप झालेला आहे. प्रचारात कुठेही त्या पद्धतीची काही जाणीव झाली नव्हती.
ठीक.
बरोबर आहे. संपूर्ण जगातील सर्वात मोठी लोकशाही म्हणजे भारत देशात आहे. त्यामुळं लोकशाहीचा उत्सव म्हणजे भारतीय लोकसभेचे इलेक्शन आणि आपल्याला जे संविधानानं मतदानाचा अधिकार दिलेला आहे, लोकशाहीने दिलेला आहे, तो आपण पाळला पाहिजे आणि भरघोस मतदान केलं पाहिजे. प्रत्येकाची, प्रत्येक नागरिकाची ही जबाबदारी आहे की त्यांनी मतदान करायलाच पाहिजे.
काय कौल म- मतदारांचा राहणार आहे? अ, कुठल्या मुद्द्यावर मतदार मतदान करतील?
भारत देशाच्या उज्ज्वल भविष्यासाठी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं नेतृत्व हवं आहे. मला पूर्ण विश्वास आहे, त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत भारत देशाच्या उज्ज्वल भविष्यासाठी लोक मतदान करतील.